आजचा जो आपला विषय आहे की ओबेसिटी अँड सेक्च्युअलिटी याचा काय संबंध आहे. जर तुमचं वजन खूप वाढलेलं असेल तर कोणत्या पोझिशनमध्ये तुम्ही शारीरिक संबंध ठेवणे गरजेचे आहे किंवा वजन वाढलेलं असेल तर तुम्हाला कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, या सर्व आणि वजनाचा आणि आपल्या सेक्स पॉवरचा याचा काही संबंध आहे का, या सर्व विषयी आज आपण थोडक्यात माहिती ह्या व्हिडिओद्वारा घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, ओबेसिटी हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. स्थूलपणा म्हणा किंवा मोटापा म्हणा किंवा वजन वाढल्यामुळं जसं ज्याप्रमाणे आपलं वजन वाढतं त्याप्रमाणे आपल्याला स्थूलपणा येतो, आपल्या हालचालीमध्ये फरक पडतो, आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये फरक पडतो, आपल्या हार्टच्या कार्यामध्ये फरक पडतो. तसंच जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुमच्या लैंगिक कार्यकर्त्यावर पण 100% परिणाम दिसून येतो. तर मित्रांनो, प्रत्येक माझ्याकडे येणाऱ्या पेशंटला मी काउन्सिलिंग करतोच की वजन तुम्हाला नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण वजन वाढल्यामुळं तुमचे जे पेल्विक फ्लोअर असतात ते वीक होऊन जातात. तुमचं हार्ट जे पंपिंग चांगलं स्ट्रॉंगली करायला पाहिजे तिथं स्ट्रॉंग होत ना, पंपिंग होत नाही, त्याच्यामुळे इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होतो. त्याच्यानंतर रक्तवाहिन्यामध्ये चरबी जमा झाल्यानंतर कोलेस्ट्रॉल जमा झालं तर रक्तवाहिन्यामध्ये पण अडथळे निर्माण होतात आणि ज्या खूप छोट्या छोट्या बारीक बारीक कॅपिलरीज असतात ज्या आपल्या इंद्रियाला ब्लड फ्लो करतात, त्या कॅपिलरीमध्ये जाऊन हे चरबी जाऊन हे फॅट जाऊन बसतात आणि कुठं ना कुठं त्या कॅपिलरीज बंद होतात आणि नंतर कोलॅटरल ओपन करायला त्याला वेळ लागतो. म्हणून जर तुमच्या शरीराची चरबी वाढली असेल किंवा तुम्हाला स्थूलपणा आला असेल, मोटापा आला असेल तर लैंगिक आयुष्यावर त्याचा परिणाम खूप दिसून येतो. कारण माझ्याकडे येणारे 10पैकी 6 पेशंट हे जास्तीत जास्त ओबेजच असतात आणि मी प्रत्येकांना डाईटबद्दल, व्यायामाबद्दल, संतुलित आहाराबद्दल त्यांना मी सल्ला देतच असतो. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुम्हाला मिशनरी पोझिशनमध्ये जर तुम्ही करत असाल, म्हणजे मेन ऑन टॉप पोझिशन जर करत असाल तर मित्रांनो, पूर्ण तुमचं जे वजन आहे तुमच्या पार्टनरच्या शरीरावर आल्यामुळं कुठं ना कुठं तुमच्या पार्टनरला त्रासदायक वाटेल, ओझ्यासारखं वाटेल आणि तिला जितकं म्हणजे इन्व्हॉल्व व्हायचं आहे तितकं इन्व्हॉल्वमेंट तिच्याकडून आपल्याला मिळणार नाही. तर मित्रांनो, जर वजन वाढलेलं असेल तर बेस्ट वे आम्ही तुम्हाला ॲडवाईस करतो की डॉगी स्टाईल जे पोझिशन असते ती सगळ्यात चांगली पोझिशन, कारण की इथं तुमच्या ढेरीचा जो जो दाब येतो आपल्या पार्टनरच्या पोटावर तो येणार नाही, तिला वजन आल्यासारखं वाटणार नाही. तर डॉगी स्टाईल जर पोझिशनने जर तुम्ही केलं तर तुम्ही ओबेज असल्यानंतर पण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली एन्जॉय करू शकता. पण जे लोक ओबेज आहेत त्यांना Erectile dysfunction आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याचं मेन जे कारण असतं की जसं मी तुम्हाला सांगितलं, इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी त्यांचं हार्ट पंपिंग बरोबर करत नाही, हृदयाकडून रक्तपुरवठा जो इंद्रियाकडे होतो तो कमी होतो, त्याच्यामुळे Erectile dysfunction येतं. आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन व्हायचं कारण एकच असतं की त्यांच्या पेल्विक फ्लोअरचे मसल वीक असल्यामुळं त्यांना जे होल्डिंग जे मसल स्ट्रेंथ पाहिजे ती मसल स्ट्रेंथ भेटत नाही आणि त्याच्यामुळं कुठंतरी इरेक्शन आणि इजॅक्युलेशनला जे कंट्रोल पाहिजे तर पेल्विक फ्लोअर वीक असल्यामुळं त्यांना विकनेस आल्यामुळं तिथं इजॅक्युलेशन पण त्यांना म्हणजे लवकर होतं. तर मित्रांनो, जर तुम्ही ओबेज असाल तर प्रॉपर डाईट करा, प्रॉपर एक्झरसाइज करा आणि कंपल्सरी पेल्विक फ्लोअरची एक्झरसाइज करा. ह्या 2-3 गोष्टी जर तुम्ही केल्या तर इव्हन तुमचं वजन पण कमी होईल, तुमचं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होईल आणि तुम्ही सेक्च्युअल लाईफ चांगलं एन्जॉय करू शकता. पण वजन न वाढू देणं हे आपल्या हातामध्ये आहे. पण एक वेळ का वजन वाढलं आणि एक वेळ का आपल्या शरीरात मेटाबॉलिक सिंड्रोम जर झाला तर मग वजन कमी करणं हे खूप म्हणजे त्रासदायक होऊन जातं. तर वजन कमी करण्यासाठी कोणतंही आयुर्वेदिक हर्ब्स किंवा काही घेऊ नका, फक्त घरी फॅट फ्री आणि कोलेस्ट्रॉल फ्री डाईट घ्या, हाय प्रोटीन डाईट घ्या, एक्सरसाइज करा, फास्ट वॉकिंग करा, फास्ट कार्डिओ करा. तरी इतकं केलं किंवा जेवणामध्ये फक्त कडधान्य, प्रोटीन आणि सलाद किंवा फळं इतकं पण तुम्ही जर सेवन जास्त केलं तरी तुमचं वजन कमी होईल आणि तुमचं वजन कमी झालं की तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये चांगली सुधारणा होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.